रसायनी पोलीस ठाणे हद्दीतील अल्पवयीन मुलाच्या अपहरणाची घटना उघडकीस आली असून परिसरात खळबळ उडाली आहे. साहिब जाहिद दवाण, वय वर्ष तेरा, हा मुलगा तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेआठ वाजताच्या सुमारास कालिवली, पोस्ट आपटा, तालुका पनवेल येथून अचानक बेपत्ता झाला असल्याची तक्रार रसायनी पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. फिर्यादी मुलाची आई सलमा खातून जाहीर दवाण, वय वर्ष तेहतीस, यांनी दिलेल्या माहितीनुसार मुलाच्या अज्ञानाचा फायदा घेत एक डिसेंबर रोजी सायंकाळी साडेपाच वाजताच्या दरम्यान कोणीतरी अज्ञात इस्माने फूस लावून साहिबला पळवून नेल्याचा संशय व्यक्त करण्यात आलाय. अपहरण झालेला मुलगा अंगाने सडपातळ, उंची चार फूट सहा इंच, रंग गोरा असून त्याने काळ्या रंगाची पॅन्ट आणि काळ्या रंगाची हुडी टी शर्ट परिधान केले होते. पायात साध्या चपला होत्या, अशी माहिती पोलिसांना देण्यात आली आहे. या प्रकरणी रसायनी पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान कलम एकशे सदतीस दोन नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज, स्थानिक माहितीदार यंत्रणा आणि संपर्क जाळे सक्रिय केले असून मुलाच्या शोधासाठी पथके रवाना केली आहेत. मुलाबाबत कोणतीही माहिती मिळाल्यास nine zero two eight three six one one two two या क्रमांकावर तात्काळ संपर्क करावा, असे आवाहन करण्यात आले आहे. अल्पवयीन मुलाच्या अपहरणाची घटना उघडकीस आल्याने कालिवली आपटा परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये संभ्रम पसरला आहे. पोलिसांकडून तपासाला गती देण्यात येत असून या प्रकरणाची शृंखला तपासून मुलाचा शोध घेण्याचे प्रयत्न युद्धपातळीवर सुरू आहेत. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, रसायनी.